शेताच्या बांधावर पत्रकार बांधवांचे जल्लोषात धुलिवंदन, धमाल नाचगाण्यांचा मनस्वी आनंदोत्सव. घरकुल योजनेतील लाभार्थी कुटुंबियांनी माजी नगरसेवक जितूभाऊ शिरसाट यांच्यासोबत साजरी केली होळी. समता सैनिक दलाच्या वर्धापन दिनानिमित्ताने पाचोरा येथे काढण्यात आली भव्य बाईक रॅली. आणि जागतिक महिला दिनानिमित्त निसर्ग मित्र समितीतर्फे कर्तृत्ववान महिलांचा करण्यात आला सत्कार. विविध घटना घडामोडींचा वस्तुनिष्ठ आढावा आणि माहिती घेत बातम्या जनतेपर्यंत पोचविणे हे पत्रकाराचे प्रमुख काम असते. हे काम करीत असताना पत्रकारांना नेहमी जागृत आणि सदैव तत्पर राहावे लागते. केव्हा कुठे काय घडेल यावर चौफेर नजर ठेवून सतत कानोसा घ्यावा लागतो. प्रसंगी police बांधवांप्रमाणेच पत्रकारांना देखील काही सण उत्सव साजरे करताना आपल्या कुटुंबांना पुरेसा वेळ देता येत नाही. लोक होळी दिवाळी साजरी करतात तेव्हा police बंदोबस्तावर असतात आणि पत्रकार बातम्यांच्या वार्तांकनासाठी आणि चित्रीकरणासाठी, फोटो काढण्यासाठी जात असतात. अशा या धकाधकीच्या वातावरणात दररोजच्या कामकाजाच्या ताणतणावातून कुठेतरी मानसिक शारीरिक थकवा दूर व्हावा, कुठेतरी छानपैकी मनाला आवडेल असा वेळ घालवावा असं पत्रकारांनाही वाटतं. ही मनातील भावना प्रत्यक्ष जगण्याचा योग गेल्या काही वर्षांपासून धुळ्यातील काही पत्रकार बांधव जुळवून आणत आहेत. निमित्त असते होळीच्या दुसऱ्या दिवशी साजरे केले जाणारे धुलिवंदनाचे. आपल्या शहरापासून लांब जात शेताच्या बांधावर एकत्र जमून म्युझिक, मस्ती, गप्पा, नाचगाणी, एन्जॉय आणि मस्तपैकी स्नेहभोजनाचा आस्वाद घेत एक दिवस मित्रांसोबत जगण्याची मजा लुटण्याचा आनंद संस्मरणीय ठरतो. यावर्षी देखील धुळ्यातील पत्रकार बांधवांनी हा आनंदोत्सव धुलिवंदनाच्या दिवशी जल्लोषमय वातावरणात साजरा केला. दिवसभरच्या या एन्जॉयमध्ये स्वाभिमानी TV चॅनलचे संपादक प्रकाश शिरसाट, श्रीराम टीव्हीचे प्रतिनिधी रवी नगराळे, मी महाराष्ट्र TV चॅनलचे कार्यकारी संपादक सचिन बागुल, विद्रोही कवी राजीव हाके, press photographer Virendra More, Kalpesh Pathak, A1 न्यूजचे उपसंपादक दीपक शिंदे, दैनिक आधुनिक केसरीचे प्रतिनिधी आकाश सोनवणे यांनी सहभागी होऊन धुलिवंदनाचा आनंद लुटला. दरम्यान म्युझिक, मस्ती आणि नाचगाण्यांची धमाल करत स्नेहभोजनावर ताव मारला.
और देखो कैसा धिंगाना होता है, बुरा मत मानो, होली है.
लय मजा ना असा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील विविध भागांमध्ये घरकुल योजना राबविण्यात आल्या आहेत. शासनाच्या घरकुल आवास योजनेबाबत असलेल्या विविध समाज घटकांसाठीच्या योजनेअंतर्गत शहरातील विविध भागांमध्ये घरकुले बांधण्यात आली आहेत. त्यापैकी साक्री रोड परिसरातील भीमनगरजवळील राजीव गांधी नगर परिसरात तत्कालीन नगरसेवक जितूभाऊ शिरसाट यांच्या पाठपुराव्याने प्रशासनाच्या माध्यमातून रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुले बांधण्यात आली आहेत. या घरकुलांमध्ये पात्र लाभार्थी कुटुंबीय वास्तव्याला आहेत. या परिसरात विविध जाती धर्माचे लोक एकत्र गुण्यागोविंदाने नांदत असतात. ही सर्व कुटुंबे आपापल्या समाजातील महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी यासह विविध सण उत्सव एकत्रितरित्या आनंदाने साजरा करीत असतात. अशाच प्रकारे दरवर्षाप्रमाणे माजी नगरसेवक जितूभाऊ शिरसाट यांच्या प्रमुख उपस्थितीत घरकुल योजनेतील लाभार्थी कुटुंबियांनी होळीचा सण अत्यंत आनंदात आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरा केला. समाजातील दुर्गुणांची, अनिष्ट परंपरांची नायनाट व्हावी असा संकल्प या उपक्रमातून करण्यात आला. माजी नगरसेवक जितूभाऊ शिरसाट यांच्या हस्ते होळीचं पूजन करून होळी पेटविण्यात आली. त्याचप्रमाणे सर्वांनी एकमेकांना हॅप्पी होली म्हणत शुभेच्छा दिल्या.
हॅलो, आपला अंजनाई उंदा शिरसाट नगर घरकुल इथल ईश्वरनगर भागातील अंजनाई उंदा शिरसाट नगर इथं सर्व जाती धर्मीचे लोक असतात. त्याच्यामुळे इथं सर्व सण उत्साहाने सर्व सण केला जातात. 14 एप्रिल, शिवजयंती, होळी, गणपती, नवरात्र, तर सर्व इथं घरकुल अपार्टमेंटला सर्व जाती धर्माचे लोक सर्व गोले गुलामाने राहतात आणि सर्व जेही सण वर्षामध्ये जेही सण येतात ते सण मोठ्या उत्साहाने साजरी करत असतात. त्याच्यामुळं असेच सर्व गोडीगुलाने सर्वांचे जाती धर्मीचे सर्व सण मोठ्या उत्साहाने सर्वजण साजरी करा एवढीच विनंती करतो.
मी गोकुळ तुकाराम शिरसाट, साखर रोड, भीमनगर घरकुल येथे रहिवासी असून इथे घरकुल या भागात दरवर्षीप्रमाणे आपलं शिवजयंती, आंबेडकर जयंती, नवरात्र सगळे उत्सव सागड थाटाने केले जातात. तसेच माननीय माजी नगरसेवक जितूभाऊ शिरसाट यांच्या हाताने आम्ही सगळे कार्यक्रम करत असतो. और दुसरे असे की जेवढे सगळे जाती धर्माचे लोक इथं राहतात, त्या निमित्तानं आम्ही सगळे सण साजरे करतो. आणि त्या निमित्त आम्ही सगळ्यांनी सगळे होळीचे शुभेच्छा देतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. पाचोरा येथे समता सैनिक दलाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं दिनांक 13 मार्च रोजी समता सैनिक दलाचे राज्य अध्यक्ष धर्मभूषण बागुल यांनी केलेल्या आवाहनानुसार बाईक रॅली काढण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 98 वर्षांपूर्वी समता सैनिक दल या ऐतिहासिक शिस्तबद्ध लढाऊ संघटनेची स्थापना केली. या महान संघटनेला पुन्हा उभारण्याचं कार्य समता सैनिक दलाचे राष्ट्रीय व राज्यस्तरीय नेतृत्व तसेच जिल्हा, तालुका आणि गाव पातळीवर मोठ्या वेगाने चालू आहे. तसेच समतेच्या लढ्यात अग्रगण्य असलेल्या या संघटनेबाबत जनजागृती व्हावी म्हणून दरवर्षी असं नियोजन करण्यात यावं असा निर्णय दलाच्या राज्य कमिटीनं घेतला आहे. पाचोरा येथे पहिल्यांदाच निघालेल्या या बाईक रॅलीत शहरातील तसेच ग्रामीण भागातील तरुण वर्ग आपापल्या खर्चाने स्वयंप्रेरणेने सामील झाला होता. जळगाव जिल्हाध्यक्ष किशोर डोंगरे यांच्या नेतृत्वात निघालेल्या प्रथम वर्षीय रॅलीचं उत्तम नियोजन पाचोरा तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर सावळे आणि सहकाऱ्यांनी केलं होतं. पाचोरा शहरातील प्रमुख मार्गांवरून निघालेली रॅली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाजवळ विसर्जित करण्यात आली. पाचोरा शहर police शाखेने योग्य बंदोबस्त आणि नियोजन केलं होतं. रॅलीसाठी जिल्हा सचिव अरुण खरे, पाचोरा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर सावळे, पाचोरा तालुका सचिव दशरथ तांबे, भडगाव तालुका अध्यक्ष रामजी जावरे, भडगाव तालुका सचिव दिलीप पवार, सोयगाव तालुका अध्यक्ष शिवराम जाधव, तालुका सचिव sharad_pawar, पाचोरा शहराध्यक्ष शांताराम सोनवणे, भडगाव शहराध्यक्ष शांताराम गायकवाड, अशफाक शेख, विक्की ब्राह्मणे, राहुल साठे, अजय संसारे, अरुण गायकवाड, सागर निकम, आदेश जाधव, आनंद सुरवाडे, निलेश सपकाळे, अजय गजरे, भैया गायकवाड, सोनू तेली, नरेश ब्राह्मणे, कलीम तडवी, कुणाल सोनवणे, जितेंद्र निकम, दीपक भिल, गोविंद भिल, विश्वनाथ सोनवणे, राहुल मोरे, गौरव सपकाळे, चंद्रकांत सोनवणे, प्रवीण सावळे, अनिल ब्राह्मणे, दीपक पाटील, रमाकांत सोनवणे, गजानन इंगळे, लक्ष्मण शेजवळ यांच्यासह शहरातील कार्यकर्ते, माजी नगरसेवक अशोक मोरे, दीपक आदिवाल, भावडू जाधव, शशिकांत मोरे, दीपक शेजवळ, ईश्वर डोंगरे, कपिल पाटील आणि सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
महाराष्ट्र शासन छत्रपती शिवाजी महाराज राज्यस्तरीय वनश्री पुरस्कार प्राप्त निसर्गमित्र समिती धुळ्याच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त राज्यस्तरीय महिला परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी समितीच्या वतीनं विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ राष्ट्रीय आदर्श महिला पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. dhule शहरातील फुलवाला चौक परिसरात हॉटेल स्पाईस स्ट्रीट येथे 15 मार्च रोजी हा समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील होते. वृक्षपूजन, दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमात उपस्थितांना माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील आणि अन्य मान्यवरांनी मार्गदर्शन केलं.
जागतिक महिला दिनानिमित्ताने कार्यक्रमात शपथ ग्रहण करण्यात आली. मनोज पाटील यांनी उपस्थितांना जलप्रतिज्ञा दिली. मान्यवरांच्या हस्ते महिला विशेषांकाचं प्रकाशन करण्यात आलं. कार्यक्रमाला पुरस्कारार्थी महिलांसह त्यांचे कुटुंबीय आणि महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी निसर्गमित्र समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
आपल्याला असं वाटतं की हे खूप मोठं काम नाही, हे छोटं काम आहे. हे काम करून सुद्धा आपण समाज जीवनामध्ये खूप मोठं योगदान देऊ शकतो. आणि म्हणून आम्ही जे काम हातात घेतलं होतं रक्तदानाचं, आम्हाला असं वाटतं की आपण हे काम केलं की थांबून जाईल. आणि आज 48 वर्ष झाली, पण या कामाची गरज आजही संपली नाही. पण अनेक कार्यकर्ते तयार झाल्यामुळे ज्या काळात आम्ही रक्तदान करायचो त्यावेळेला शहराला फक्त 20 बाटल्यांची गरज होती. आज या शहरामध्ये जवळपास 300-350 रक्ताच्या बाटल्या लागतात. विचार करा की 48 वर्षाची रिक्वायरमेंट किती झाली. जिथं 22 बाटल्या लागायच्या तिथं 250 बाटल्या पर डे आता धुळ्यात लागतात. तर ही गरज दिवसेंदिवस प्रत्येक कामाची वाढत चाललेली आहे. आणि म्हणून तुमच्या आमच्या माध्यमातून आपल्याला जे पुरस्कार मिळालेले आहेत, मला 88ला छत्रपती अवॉर्ड मिळालं. लोकांना अवॉर्ड मिळालं की घरामध्ये तो मोमेंट ठेवून देतात, पुरस्कारचं प्रमाणपत्र ठेवून देतात आणि बस झालं माझ्या आयुष्याचं काम. पुरस्कार ही नवीन काम करण्याची प्रेरणा असते. माझ्या भगिनींना माझी विनंती आहे की तुम्हाला मिळाले ना, तुमचा सन्मान झालेला आहे. तुम्ही ठासून सांगाल घरामध्ये की मला आता गौरव केलेला आहे, मला समाजासाठी थोडं काम करायचं आहे, मला आता थोडी सवड द्या. आपल्या पतीला सांगू शकतात, मुलांना सांगू शकतात, सुनांना सांगू शकतात, आपल्या भावाला सांगू शकतात, आपल्या आजूबाजूच्या मित्रमैत्रिणींना सांगू शकतात की मला समाज जीवनासाठी आता मला थोडं काम करायचं. आणि एक आयुष्यातलं एक काम आपण निवडायचं आणि त्याच्यावर जर योगदान दिलं तर मला असं वाटतं की माणसं मेल्यावर लगेच 10व्या 12व्या दिवशी श्रीरामदादा विसरून जातात. अनेक माणसं जन्माला आली विसरून जातात. आमचे आदरणीय रोहिदास पाटलांच्या संदर्भात आज एक विषय होता, एकाचा फोन आला, त्यांना सांगत होतो की खूप
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.